तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तर शेतकऱ्यांना चारा उत्पादन कार्यक्रमाअंतर्गत चारा उत्पादनासाठी लागणाऱ्या बी बियाणांवरती शंभर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. तर या योजनेचा Gr आलेला आहे. तर या योजनेसाठी कोणते शेतकरी अर्ज करू शकतात, त्यानंतर या योजनेची कार्यपद्धत कशा प्रकारे असणार आहे, या योजनेच्या अटी शर्ती, त्याचबरोबर या योजनेमध्ये कोणकोणती बी बियाणे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, या सर्व विषयांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता या योजनेचा Gr हा आहे आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, पशुधन उत्पादकता वृद्धी कार्यक्रम. तर या कार्यक्रमाअंतर्गत चारा उत्पादन कार्यक्रम राबवला जाणार आहे आणि या जी आरचा विषय पाहिल्यानंतर या जी आरची दिनांक तुम्ही पाहू शकता वीस मे दोन हजार पंचवीस अशा प्रकारे आहे. तर या योजनेची प्रस्तावना तुम्ही इथे पाहू शकता. ही प्रस्तावना झाल्याच्या नंतर आता आपण या योजनेचा जो शासन निर्णय आहे तो आता इथे आपण पाहूयात. तर हा तुम्ही पाहू शकता, हा आहे शासन निर्णय. तर या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. दूध उत्पादन वाढीसाठी दुधाळ पशुधनास पुरेशा प्रमाणात व पौष्टिक चारा देणे ही या योजनेची प्राथमिक गरज आहे. त्यानंतर दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, चाऱ्यांची तूट कमी करण्यासाठी या योजनेची अंमलबजावणी देखील करण्यात येणार आहे. तर ही होती माहिती या शासन निर्णयाबद्दलची. तर आता आपण पाहूया की हा चारा उत्पादन जो कार्यक्रम आहे तो किती, अ, याच्यात किती वर्षामध्ये राबवण्यात येणार आहे, किती कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. तर तो कार्यक्रम दोन हजार पंचवीसपासून ते दोन हजार एकोणतीसपर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि अशा प्रकारची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर आता आपण या योजनेचं स्वरूप जे आहे ते आता आपण इथून पाहूयात. तर या योजनेचं स्वरूप अशा प्रकारे आहे. तर प्रति लाभार्थ्याला एक हेक्टरच्या क्षेत्रात वैरण उत्पादनासाठी शंभर टक्के अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजेच काय की तुम्हाला जर एक हेक्टरसाठी बी बियाणे खरेदी करायची असेल तर तुम्हाला चार हजार रुपये इतकी रक्कम द्यावी लागेल आणि बी बियाणे खरेदी करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला या बियाणांवरती शंभर टक्के अनुदान मिळून तुमचे चारही हजार रुपये या योजनेनुसार वापस येणार आहेत, ते तुम्हाला परत मिळणार आहेत. तर ही होती या योजनेचं स्वरूप. त्यानंतर आता आपण पाहूया अटी व शर्ती या योजनेच्या. तर पहिली अट अशा प्रकारे आहे, ज्या लाभार्थ्याकडे भारत पशुधन प्रणालीवर किंवा केंद्र सरकारने वेगवेगळ्या निर्देशित केलेल्या प्रणालीवर जर त्याच्या स्वतःच्या तीन ते चार जनावरांची नोंद असेल तर त्या लाभार्थ्यास प्राधान्य प्रथम राहील. त्यानंतर वैरण बियाणांचा पुरवठा करताना लाभार्थ्याकडे उत्पादनासाठी स्वतःची शेतजमीन व सिंचनाची सुविधा देखील उपलब्ध असणे गरजेचे आहे. त्यानंतर वैरणीच्या उत्पादनासाठी आवश्यक खते, जीवाणू, संवर्धके शेतकऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने खरेदी करणं आवश्यक आहे.
त्यानंतर सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजेच सर्व प्रकार सर्व प्रवर्गातील शेतकरी या योजनेचा अर्ज भरू शकतात. त्यानंतर एका लाभार्थ्यास केवळ एका वर्षात एकदाच लाभ जो आहे तो मिळेल. आता ही झाली अटी व शर्ती, त्यानंतर ज्या योजनेचं स्वरूप. आता आता आपण पाहूया या योजनेची अंमलबजावणी कार्यपद्धत, म्हणजे कशा प्रकारे याचा अर्ज तुम्हाला भरायचा आहे, कशा प्रकारे लाभ मिळणार आहे, कशा प्रकारची बियाणे तुम्हाला या योजने योजनेअंतर्गत खरेदी करता येणार आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर या योजनेचा निधी जो आहे तो कशा प्रकारे मिळणार आहे, तर पशुसंवर्धन उपआयुक्त उपलब्ध निधीच्या अधीन राहून लाभार्थ्यांची जी आहे ती निवड करणार आहेत आणि त्याचा लाभ जो आहे तो तुम्हाला तशा प्रकारे देण्यात येणार आहे. तर आता आपण पाहूया या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणती बी एफ बियाणे खरेदी करण्यात करता येणार आहेत व कोणकोणत्या बी बियाणावरती तुम्हाला अनुदान देण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाअंतर्गत ज्वारी, मका, बाजरी, बरसीम, लसूण घास, त्यानंतर न्यूट्रीफीड व इतर बियाणे, तसेच नेपियर व इतर सुधारित बहुवर्षीय गवत प्रजातींची ठोंबे देखील तुम्हाला या योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणार आहेत आणि याच्यावर तुम्हाला अनुदान देखील मिळणार आहे. आता त्यानंतर आता आपण पाहूयात की वैरण बियाणांचे वाटप करण्यापूर्वी जे लाभार्थी आहेत त्यांना याचं मार्गदर्शन जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यानंतर वैरण बियाण्यांची वाटप करताना हंगामानुसार वैरण पिकांची निवड देखील करण्यात येणार आहे. आणि याच्या खालील जी माहिती आहे ती या योजनेअंतर्गत ज्या सूचना ज्या का त्या अधिकाऱ्यांना द्यावयाच्या आहेत त्याविषयीची माहिती येते आहे. जी शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती होती, बियाणे असेल, कार्यपद्धत असेल, अटी शर्ती, योजनेचं स्वरूप व शासन निर्णय या सर्व मुद्द्यांची सविस्तर माहिती आत्ताच आपण या योजने या योजनेच्या जी आरमधून पाहिलेली आहे.